काही वर्षांपूर्वी उद्योग विश्वात अनिल अंबानींचं नाव आघाडीवर होतं. ते जगातले सहावे श्रीमंत व्यक्ती होते. पण वेळेचं चक्र फिरलं आणि अनिल अंबानींची परिस्थितीही एक एक करत त्यांच्या कंपन्या कर्जामध्ये बुडाल्या. 2020ची घटना आहे. लंडनच्या एका कोर्टामध्ये अनिल अंबानी ऑनलाईन पद्धतीने हजर होते. त्यांनी चीनच्या कंपनीचं कर्ज वेळेत न फेडल्याचे आरोप त्यांच्यावरती होते. याबाबत विचारल्यावरती अनिल अंबानींनी सांगितलं की ते कर्जबाजारी झाले आहेत. त्यांच्याकडे त्यांची केस लढणाऱ्या वकिलांना देण्यासाठीही पैसे नाहीत. बायकोचे दागिने विकून ते सगळा खर्च भागवताय. अनिल अंबानींनी घेतलेल्या काही चुकीच्या निर्णयांमुळे आणि कर्जामुळे त्यांच्यावरती ही वेळ आल्याचं म्हटलं गेलं. मात्र मागच्या वर्षभरापासून अनिल अंबानींचं कमबॅक होणार असल्याच्या चर्चा सातत्यानं होत आहेत. त्यांच्या कंपन्यांना नवीन प्रोजेक्ट्स मिळत आहेत. आर्टिलरी शेलच्या संदर्भातही रिलायन्स डिफेन्सचा Germany च्या एका कंपनीशी करार झालाय. भूतान सरकारसोबत त्यांच्या एका प्रोजेक्टची घोषणा झाल्यानंतर 19 मे पासून कंपनीच्या शेअरमध्येही वाढ झाली आहे. अनिल अंबानींच्या कंपन्यांवरचं कर्जही कमी झाल्याचा दावा केला जातोय. पण अनिल अंबानींच्या कंपन्यांना मिळालेले हे प्रोजेक्ट्स नेमके आहेत काय? त्यांच्या कमबॅकच्या चर्चांमागची कारणं काय आहेत? आणि खरंच अनिल अंबानींचं कमबॅक होणार का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी रिलायन्स पॉवरचा भूतान सरकारसोबतचा प्रोजेक्ट नेमका आहे काय ते जाणून घेऊ. 19 मेला अनिल अंबानी यांची कंपनी रिलायन्स पॉवरने एक प्रेस रिलीज सादर केली. त्यानुसार रिलायन्स पॉवरने ग्रीन डिजिटल प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच GDL या भूतानच्या सरकारी कंपनीबरोबर एक करार केलाय. GDL he drug holding and investment म्हणजेच DHIच्या मालकीची कंपनी आहे. या करारानुसार रिलायन्स पॉवर भूतानमध्ये 500 मेगावॅटचा सोलार पॉवर प्लांट बनवणार आहे. रिलायन्स पॉवर आणि DHIच्या 50-50% पार्टनरशिपमध्ये हा प्रोजेक्ट बनवला जाणार आहे. या प्रोजेक्टचा खर्च अंदाजे 2000 कोटींपर्यंत आहे. हा सोलार प्लांट दोन टप्प्यांमध्ये तयार होईल. या कराराच्या अंतर्गत रिलायन्स पॉवर भूतान सरकारला बरीच वर्ष वीज विक्री करणार आहे. यासोबतच रिलायन्स पॉवर भूतानमध्ये 670 मेगावॅटचा एक हायड्रो पॉवर प्रोजेक्टही उभारणार आहे. भूतानच्या रिन्युएबल एनर्जी क्षेत्रातली ही पहिलीच इतकी मोठी खाजगी गुंतवणूक आहे. रिलायन्स पॉवर भूतानमध्ये सगळ्यात मोठा सोलार पॉवर प्लांट उभारतोय. तसंच कोणत्याही भारतीय कंपनीकडून भूतानमध्ये केली गेलेली सगळ्यात मोठी प्रत्यक्ष परकीय गुंतवणूक म्हणजेच FDI सुद्धा ही आहे. याशिवाय अनिल अंबानींच्या रिलायन्स डिफेन्स कंपनीने Germany तील राईन मेटाल AG या शस्त्रास्त्र उत्पादक कंपनीसोबतही एक महत्त्वाचा करार केला आहे. या कराराअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील वाटाड औद्योगिक क्षेत्रामध्ये एक नवीन कारखाना उभारून त्या ठिकाणी आर्टिलरी शेल्स तयार केले जाणार आहेत. या कारखान्यामध्ये दरवर्षी 2 लाख तोफगोळे, 10,000 टन स्फोटके आणि 2000 टन प्रोपेलंट्स तयार करण्याची क्षमता असेल. या प्रकल्पामुळे रेन मेटालला भारतातून महत्त्वाचं रॉ मटेरियल मिळणार आहे. तर भारतीय सैन्य दलाला यातून देशातच तयार केलेल्या दारुगोळ्यांचा लाभ मिळेल.
डिफेन्स क्षेत्रामध्ये 2029 पर्यंत 50,000 कोटींचं टार्गेट भारताला गाठायचं आहे. त्यात हा करार महत्त्वाचा ठरू शकतो. याआधी फ्रान्सच्या डसॉल्ट एव्हिएशन आणि थेल्स या कंपन्यांसोबत रिलायन्स डिफेन्सने पार्टनरशिप केली होती. त्यानंतर हा रिलायन्स ग्रुपचा संरक्षण क्षेत्रातला तिसरा मोठा करार आहे. Germany तल्या कंपनीशी झालेला हा करार भारताच्या मेड इन इंडिया संकल्पनेला पूरक आहे. सोबतच या करारामुळे अनिल अंबानींच्या कंपनीची विश्वासार्हता मात्र वाढते. पण मग केवळ हे दोन करारच अनिल अंबानींच्या कमबॅकच्या चर्चांमागची कारणं आहेत का? तर नाही. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार अनिल अंबानींच्या कंपन्यांवरची कर्ज कमी होत आहेत. reliance power आणि रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर या महत्त्वाच्या कंपन्यांनी मागच्या काळामध्ये कर्ज बरीच कमी केली आहेत. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरने 2024मध्ये LIC, ICICI, union बँकेसह इतरांची कर्ज फेडली आहेत. CLE या कंपनीशी असलेल्या 6,500 कोटींचा वादही मुंबई उच्च न्यायालयाने सोडवला असून रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरला त्याचा फायदा झालाय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरने 87% कर्ज फेडलंय. 3,831 कोटींचं कर्ज फेडत ते 475 कोटींवरती आणलं आहे. reliance power ही कंपनी कर्जातून मुक्त झाल्याचा दावाही कंपनीने केला आहे. तसंच अनिल अंबानींची कर्जात बुडालेली आणखी एक कंपनी रिलायन्स कॅपिटल ही हिंदुजा ग्रुपच्या इंडसइंड इंटरनॅशनल होल्डिंग्स कंपनीने खरेदी केली आहे. तसंच भूतान Germany च्या कंपनीशी झालेल्या कराराव्यतिरिक्त अनिल अंबानींच्या कंपन्यांना अजूनही वेगवेगळे प्रोजेक्ट्स मिळत आहेत. 12 मेला रिलायन्स पॉवरने जाहीर केलेल्या प्रेस रिलीजनुसार अंबानींच्या रिलायन्स एन्यू एनर्जीज या कंपनीने भारत सरकारची कंपनी SJVNचा एक मोठा प्रकल्प मिळवला आहे. तासाला 700 मेगावॅट क्षमतेची 175 megawatt battery energy storage system बनवण्याच्या प्रोजेक्टसोबतच 350 मेगावॅटचा सोलर प्रोजेक्टही कंपनीने मिळवला आहे. अनिल अंबानींची दोन मुलं jai anmol ambani आणि जय अंशुल अंबानी यांचा त्यांच्या कंपनीवरची कर्ज कमी करण्यामध्ये मोठा वाटा आहे असं बोललं जात आहे. तसंच अनिल अंबानींचं कमबॅक झालं तर त्यातही त्यांच्या दोन्ही मुलांचा मोठा वाटा असेल असं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं एकंदरीतच अनिल अंबानींच्या कंपन्यांवरती गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आहे. भूतानसोबतच्या कराराची घोषणा झाल्यानंतर 19 मेला रिलायन्स पॉवरचा शेअर 4% वाढला होता. ही वाढ आत्ताची नाही तर मेच्या सुरुवातीपासून हे शेअर 16% जास्त वाढले आहेत. 2025च्या जानेवारी ते मार्च या तिमाहीतील कंपनीची आकडेवारी जाहीर केली आहे. या 3 महिन्यामध्ये रिलायन्स पॉवरने 126 कोटी रुपयांचं नेट प्रॉफिट झाल्याची माहिती दिली आहे. तर मागच्या वर्षी या दरम्यान कंपनीला 398 कोटींचं नुकसान झाल्याचं सांगितलं होतं. मात्र जरी या कंपन्या फायद्यात असल्या तरी अनिल अंबानींच्या दुसऱ्या काही कंपन्यांना अजूनही कर्जातून बाहेर पडण्यासाठी मोठा टप्पा पार करावा लागणार आहे. त्यांची टेलिकॉम कंपनी रिलायन्स कम्युनिकेशन ही 2G घोटाळ्यात नाव आल्यापासून पुढे जाऊ शकली नाही. या कंपनीवरती तब्बल 40,000 कोटींचं कर्ज असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे अजूनही ठामपणे अनिल अंबानींचं कमबॅक होणार असं म्हणता येत नाही. येत्या काळात त्यांच्या कंपन्यांनी चांगली कामं केली, नफा मिळवला, इतर कंपन्यांवरती असणारी कर्ज फेडली तरच अनिल अंबानींचं कमबॅक झालं असं ठामपणे म्हणता येईल. मात्र भूतान आणि जर्मन कंपनीशी झालेले दोन्ही करार नक्कीच यासाठी अनिल अंबानींच्या फायद्याच्या ठरू शकतात. यावर तुम्हाला काय वाटतं? अनिल अंबानींना त्यांच्या कंपन्यांवरची कर्ज फेडता येतील का आणि अनिल अंबानींचं कमबॅक होईल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.